मराठा समाजाच्या जीवावरती आमचेच मराठी नेते मोठे झाले, तर नादी लावण्याचा उद्योग किंवा वेड्यात काढण्याचा उद्योग शासनानं करू नये, त्यांनी समाजाची फसवणूक करू नये. जे देण्यासारखं आहे आणि आमची मागणी एकदम वाजवी आहे, योग्य आहे, सर्व निकषावर टिकणारी मागणी आहे.
नमस्कार, मी प्रियंका. सध्या मराठा आरक्षणाचा मुद्दा राज्यामध्ये ज्वलंत मुद्दा बनलेला आहे. याच मराठा आरक्षणासाठी मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी ही मागणी लावून धरलेली आहे. यासाठी मनोज जरांगे येत्या 20 जानेवारीला मुंबईच्या आझाद मैदानावर मोर्चा काढणार आहेत. आणि याच मराठा आरक्षणाचं आपल्या अहमदनगर जिल्ह्यामध्ये नेमकं वातावरण कसं आहे याबद्दल चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आज मराठा सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष सुरेश इथापे आहेत. त्यांच्याशी आपण आज बातचीत करूयात. नमस्कार सर.
नमस्कार. प्रथमतः आपणा सर्वांना जय जिजाऊ.
मराठा सेवा संघाचे आपण जिल्हाध्यक्ष आहात, तर मराठा सेवा संघ नेमका काय आहे?
मराठा सेवा संघ ही चळवळ आहे. सुमारे 32 वर्षापूर्वी मराठा सेवा संघाची स्थापना आमचे सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय इंजिनियर पुरुषोत्तम खेडेकर यांनी स्थापना केली. सेवा संघ स्थापन करण्यापाठीमागे त्यावेळेचा उद्देश हा होता की विशेष करून मराठा समाज आणि बहुजन समाजामध्ये अनेक नको त्या गोष्टींना महत्त्व दिलं जात होतं. उदाहरणार्थ अंधश्रद्धा, चुकीच्या रूढी परंपरा, शिक्षणाचा अभाव, स्त्रीला योग्य सन्मान न देणं आणि ह्या चालीरीतीमुळे मराठा समाजाची अधोगती होत आहे आणि प्रगतीच्या मार्गावर हा समाज येण्यासाठी मराठा सेवा संघाची त्यावेळेस स्थापना केलेली होती.
मराठा सेवा संघाचं मराठा आरक्षणासाठी नेमकं काय योगदान आहे?
मराठा सेवा संघाची मी आपणाला आदरपूर्वक आणि अभिमानानं सांगू इच्छितो की या आमचे सर्वांचे मार्गदर्शक पुरुषोत्तम खेडेकर साहेब यांनी सुरुवातीपासून ही भूमिका मांडलेली आहे की मराठा समाजाला कुणबी समजून आणि कुणबी आहेच आहे आणि म्हणून OBC मधून आरक्षण द्यावं ही मराठा सेवा संघाची सुरुवातीपासूनची मागणी आहे.
मराठा आरक्षणासाठी राज्य सरकारने काय केलं पाहिजे असं तुमचं मत आहे?
आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की मराठा समाज हा कुणबी आहे पूर्वीपासून आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून आणि त्याच्या आधीपासून मराठा समाज हा मुख्य उद्योग उदरनिर्वाहाचं साधन हे शेती आहे आणि महाराष्ट्रामध्ये शेती करणाऱ्याला कुणबी म्हटलं जाते आणि त्याच मुद्द्याला अनुसरून सेवा संघाने पूर्वीपासून मागणी केलेली आहे. कुणबी समाज हा OBC मध्ये आहे आजही अधिकृतपणे आणि म्हणून आमची मागणी आहे की OBC मधून मराठा समाजाला आरक्षण द्यावं आणि तीच मागणी आत्ता मराठा समाजाचे आंदोलन करते आदरणीय मनोज जरांगे पाटील यांनीही आत्तापर्यंत अनेक वेळा उपोषण केलंय, शांतता मार्गाने सभा घेतल्यात, मोर्चे काढलेले आहेत आणि त्यांनीही हीच मागणी केलेली आहे की मराठा समाजाला OBC मधून आरक्षण द्यावं.
कारण आत्तापर्यंतचे जे जे आरक्षण वेगवेगळ्या प्रवर्गातून दिले होते त्याला राजकीय हेतून प्रेरित होऊन काही लोकांनी उच्च न्यायालय सर्वोच्च न्यायालयामध्ये चॅलेंज केलं होतं. सर्वोच्च न्यायालयानेही त्या मुद्द्याच्या आधारे शासनाने जो यापूर्वी निर्णय घेतला होता त्याला स्थगिती दिली किंवा तो निकाल रद्दबातल ठरवलेला आहे. आणि म्हणून आमची समाजाची एक मुख्य आत्ताच्या परिस्थितीचा आणि वेगवेगळ्या न्यायालयाने जे न्यायनिवाडे दिले त्यांचा अभ्यास करता टिकणारं आरक्षण जर द्यायचं असेल तर ते OBC मधूनच दिलं पाहिजे. ही आमची मराठा सेवा संघाची आणि सर्व मराठा समाज बांधवांची ठाम भूमिका आणि ठाम मागणी आहे.
राज्य सरकारने मराठा आरक्षणाबाबत काय करावं असं तुम्हाला वाटतं?
राज्य सरकारनं आता जी मराठा समाजाची जी मागणी आहे की OBC मधून आरक्षण द्यावं, जे कुणबी दाखले शोधायचं जे काम चालू आहे, जी माननीय राज्य सरकारने माननीय न्यायमूर्ती शिंदे साहेबांच्या अध्यक्षतेखाली जी समिती नेमली होती त्यांनी जे राज्यात सर्वेक्षण केलं आणि मोठ्या प्रमाणात ज्या कुणबी नोंदी आढळून आलेल्या आहेत त्यानुसार आमचे आंदोलनकर्ते manoj jarange patil यांनी जी मागणी केलेली आहे की सरसकट कुणबी दाखले द्यावेत आणि OBC मधून आरक्षण द्यावं, ही मागणी अतिशय योग्य आहे. कारण माननीय सर्वोच्च न्यायालयाने जे यापूर्वी न्यायनिवाडे दिलेले आहेत आरक्षणाबाबत, देशातले हे अनेक राज्यांचे असे प्रश्न उपस्थित झाले होते. तर सर्वात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की आरक्षणाची जी मर्यादा आहे संपूर्ण देशामध्ये की सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार 50% पेक्षा पुढे देता येत नाही. मुख्य अडचण ती आहे आणि ती अडचण पार करून आणि आरक्षण कसं द्यायचं याबद्दल जर शासनाचे मनातून प्रामाणिकपणे स्वच्छ हेतू असेल की मराठा समाजाला आरक्षण द्यायचंय तर ते OBC मधून आरक्षण जर दिलं तर ते टिकेल आणि मराठा समाजालाही आरक्षण मिळेल आणि समाजाची जी आर्थिक अतिशय दयनीय अवस्था झालेली आहे, आज आपण पाहतोय की मराठा समाजाचा एवढा उद्रेक का झालाय याच्या मुळाशी जर आपण गेलात तर अनेक स्थित्यंतर होत गेले. मराठा समाजाची जी मूळतः हा मराठा समाज शेतकरी आहे, त्यांची होल्डिंग कपॅसिटी म्हणजे जमीन धारण करण्याची कपॅसिटी दिवसेंदिवस कमी होत गेलेली आहे. माझ्या आजोबांकडे जर 30 एकर शेती असेल तर माझ्या वडिलांकडे 10 एकर आली आणि माझ्याकडे जर 2 एकर 3 एकर आली. नैसर्गिक परिस्थिती अतिशय भयान आहे, आपण पाहतोय. दुष्काळ पडतो, कधी अतिवृष्टी होते, शेतकऱ्याची पिकं चांगले येत नाहीत. राज्यकर्त्यांची ही धोरणं शेतकऱ्यांच्या विरोधात आहेत हे मी स्पष्टपणे नमूद करतो आणि त्यामुळे शेतकऱ्याला उदरनिर्वाह करणं, मुलाबाळांना शिकवणं, चांगलं राहणीमान ठेवणं हे अतिशय कठीण आणि अशक्यप्राय गोष्ट झालेली आहे. आणि म्हणून हा जो समाजाचा उद्रेक आज होत आहे त्यासाठी शासनानं तातडीनं आम्हाला OBC मधून आरक्षण द्यावं आणि ते आरक्षण दिलं तर कुठलीही कायदेशीर अडचण येणार नाही, समाजाचीही मागणी पूर्ण होईल, समाजही चांगल्या अवस्थेत येईल आणि राज्यात आणि देशात हे एक चांगला आदर्श निर्माण होईल. समाजाची उन्नती झाली तर राज्याची उन्नती होईल, राज्याची उन्नती झाली तर देशाची उन्नती होईल. ही आमची या पाठीमागची भूमिका आहे. ही या राज्य शासनानं समजून घ्यावी आणि ओबीसीमधून आरक्षण द्यावं आणि ते टिकणार आहे आणि ते दिलं पाहिजे. सर्वात महत्त्वाचा मुद्दा, आज महाराष्ट्र राज्यामध्ये ओबीसीमध्ये अनेक जाती पोटजाती आहेत, ते आमचे बांधव आहेत. ओबीसी समाजासाठी महाराष्ट्रामध्ये 32% आरक्षण आहे आणि हे आरक्षण देताना कोणताही सर्वेक्षण केलेलं नाही, कोणताही डाटा न घेताही ढोबळ मानानं सर्वेक्षण दिलेलं आहे. आमचं असं ठाम मत आहे की 32% आरक्षण ओबीसी समाजाला जे दिलेलं आहे, ही 32%ची मर्यादा मोठ्या प्रमाणात वाढवत गेलेली आहेत आणि म्हणून या 32%मध्ये आम्हाला जर आरक्षण दिलं तर इतर समाज बांधवावर कोणताही अन्याय होणार नाही आणि हे एक बॅलन्स होईल आणि त्यातून आरक्षण दिलं पाहिजे.
आता तुम्ही म्हणताय ओबीसी मधून आरक्षण मराठा समाजाला मिळायला हवं, मात्र अनेक असे नेते आहेत राजकीय जे मराठा समाजाला आरक्षण मिळावं याबद्दल काहीही बोलत नाहीत, तर त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
त्याबद्दल आमचं मत आहे की हे दुर्दैवानं मला नमूद करावं वाटतं ह्या ठिकाणी की मराठा समाजाच्या जीवावरती आमचेच मराठी नेते मोठे झालेत. मोठे होण्याबद्दल आमचा काही आक्षेप नाही, परंतु ते मोठे झालेले आहेत. थोडक्यात एक छोटंसं उदाहरण सांगायचं म्हटलं की माझ्या ताटामध्ये भरपूर जेवण आहे आणि माझे 10 बांधव उपाशी बसलेले आहेत आणि म्हणून मी माझं भरगच्च ताट एकट्यानेच खावं ही अतिशय चुकीची धारणा आहे. आणि म्हणून मराठा समाजाचे नेते सत्तेमध्ये आहेत, विविध पदावरती आहेत, मोठे साखर कारखानदारी आहे, वेगवेगळे सत्तेचे केंद्र हे मराठा समाजाच्या मोठ्या नेत्यांच्या ताब्यात आहेत. पण दुर्दैव हे आहे की आज हे आंदोलन गेल्या कित्येक 4-5 महिन्यापासून राज्यभर सुरू आहे. आंदोलनाची तीव्रता ही धग खूप मोठी आहे आणि हे असतानाही आमचे नेते समाजाला आरक्षण मिळावं अशी ठोस भूमिका घेत नाहीत आणि जाहीररित्या कुठेही बोलत नाहीत. ही अतिशय वाईट गोष्ट आहे आणि या ठिकाणी मी खेदाने ही गोष्ट नमूद करतो की हे मराठा नेते का बोलत नाहीत? तळागाळातल्या गरीब मराठा माणसाची परिस्थिती या नेत्यांना का दिसत नाही? त्यांचा उद्धार व्हावं हे नेत्यांना का वाटत नाही? या मराठा नेत्यांनी बोललं पाहिजे आणि स्पष्टपणे भूमिका घेतली पाहिजे, ही अशी आमची मागणी आहे.
आता येथे 20 जानेवारीला मनोज जरांगे उपोषण करणार आहेत, तर जर मराठा समाजाला आरक्षण मिळालं तर तुमची काय प्रतिक्रिया राहील?
नाही, मिळालं तर पाहिजेच. आरक्षण मिळालं तर त्यासारखा आनंद आम्हाला कधी होणार नाही. जीवनातला आमचा चळवळीत काम करत असताना आमचा आणि सर्व समाज बांधवांचा हा अतिशय परमोच्च आनंदाचा तो क्षण आणि तो दिवस निश्चित असेल. आणि आमची ही आत्ताही भूमिका आमची ही आहे की शासनानं आमच्या आंदोलनाचं आजपर्यंत शांतता मार्गाने आंदोलन चाललेले, यावेळी मराठा मोर्चे अनेक निघले, त्या मोर्चांची जागतिक इतिहासात नोंद झाली आणि त्याचा आम्हाला निश्चित अभिमान आहे. आम्ही शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा फुलेंचा वारसा सांगणारी माणसं आहोत आणि इतक्या शांततेने आम्ही ह्या मागण्या करतोय, उपोषण करतोय. आमचे मनोज जरांगे पाटील त्यांना आजार असतानाही तो माणूस उपोषणापासून पाठीमागे हटायला तयार नाही. शासनानं आमचा समाजाचा आणि या आंदोलनाचा अंत पाहू नये. आजपर्यंत आम्ही सर्व आंदोलन शांतता मार्गाने केलेले आहेत. इथून पुढेही आम्ही आंदोलन शांतता मार्गाने करू, परंतु कुठल्याही गोष्टीला एक लिमिट असतं आणि मर्यादा लिमिट संपल्यानंतर कुठे आणि कसा त्याचा परिणाम, ॲक्शन रिॲक्शन काय येईल हे कुणीही उद्याच्या भविष्यात सांगू शकत नाही. त्यासाठी आमची आजही नम्रपणे मागणी आहे आणि शासनाला कळकळीची विनंती आहे की 20 तारखेचं जे आमचं मराठा समाजाचं मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली जे आंदोलन आहे ते आंदोलन करण्याची त्यांनी वेळ आणू नये आणि लवकरात लवकर त्या आरक्षणाची घोषणा करावी. आणि समाजाला ग्रामीण भाषेत सांगायचं तर नादी लावण्याचा उद्योग किंवा वेड्यात काढण्याचा उद्योग शासनानं करू नये. आतापर्यंत शासनाच्या वतीने अनेक मंत्री, त्यांचे अधिकारी आले, वेगवेगळे आश्वासनं दिली, पण त्याच्यात त्यांनी पळवाटा काढणे, GR काढले, त्या GRमध्ये त्यांनी शब्दछल केले आणि तसं करून त्यांनी समाजाची फसवणूक करू नये. जे देण्यासारखं आहे आणि आमची मागणी एकदम वाजवी आहे, योग्य आहे, सर्व निकषावर टिकणारी मागणी आहे आणि ती पूर्ण करावी आणि ही आंदोलनाची वेळ येऊ देऊ नये, हीच आमची मागणी आहे.
आता आपण शेवटच्या प्रश्नाकडे वळूयात. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांची जी पदयात्रा आहे ती आपल्या नगर जिल्ह्यात देखील येणार आहे, तर त्यासाठी मराठा संघाकडून तुमच्या कोणती तयारी करण्यात आलेली आहे?
हो, manoj jarange patil यांनी मुंबईला आझाद मैदानात जे उपोषण करण्यासाठी जायचा जो मार्ग निश्चित केलेला आहे त्याची माहिती आणि डाटा आमच्यापर्यंत आलेला आहे. आमच्या वेगवेगळ्या समित्या कार्यरत आहेत आणि सकल मराठा समाजाच्या वतीने आत्ताच 3 दिवसापूर्वी आम्ही नगरमध्ये बैठक आयोजित केली होती. ते नगर जिल्ह्यामध्ये जिथून प्रवेश करणार आहेत, नंतर नगर जिल्ह्यामध्ये जे जे मुक्कामाचे ठिकाण आहेत त्या ठिकाणी त्यांची थांबण्याची, त्यांची पाण्याची, आरोग्याची, जेवणाची, वाहनतळांची सर्व आमचं नियोजन युद्धपातळीवर सुरू आहे आणि हे आंदोलनामध्ये लाखोंच्या संख्येने समाज बांधव सामील होणार आहेत. आणि यापूर्वी आपण पाहिलं असेल की मराठा मोर्चे जे निघले, अभूतपूर्व न भूतो न भविष्यती असे मोर्चे निघले, तसंच हे आंदोलन आता आमचं आर्यापार आंदोलन राहणार आहे. याच्यामध्येही लाखोच्या संख्येने मराठा बांधव सामील होणार आहेत आणि हे सुद्धा न भूतो न भविष्यती असा हा मोर्चा जाण्याचा जो मार्ग आहे या मार्गावर समाज बांधव येणार आहेत. त्यासाठी प्रत्येक मराठा समाजाचे आणि इतर समाजाचे सुद्धा आमचे समाज बांधव इतर आहेत, त्यांनी सुद्धा आम्हाला मदत आणि सहकार्य करण्याची भूमिका घेतलेली आहे आणि हे नियोजन आमचं सुरू झालेलं आहे. आणि या मोर्चामध्ये कुठंही गालबोट न लावता, कुठंही अस्वच्छता न होता या मोर्चाचं आम्ही नियोजन करत आहोत आणि नियोजनाची आमची अहोरात्र मेहनत घेण्याचं काम सुरू आहे.
हे होते मराठा सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष सुरेश इथापे सर. असेच नवनवीन विषय आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणारच आहेत. तोपर्यंत नमस्कार.